नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point educational YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण सकाळीच एक कारागृह विभाग भरती संदर्भात जाहिरातीचा मित्रांनो आपण व्हिडिओ अपलोड केला होता, ज्यामध्ये मित्रांनो आपण सविस्तर काही पदांची नावे व त्यासाठी वेतनश्रेणी व अर्ज प्रक्रिया संदर्भात थोडक्यात माहिती मिळवलेली होती. आता जे मित्रांनो जे की कारागृह विभाग महाराष्ट्र शासन यांच्यामार्फत मित्रांनो जे की ऑफिशियली परिपूर्ण सविस्तर जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे मित्रांनो, ज्यामध्ये त्याने शैक्षणिक पात्रता, वयोमर्यादा व फीस किती असणार आहे या संदर्भाची संपूर्ण काही माहिती दिलेली आहे. त्यासोबतच अभ्यासक्रमाबद्दल देखील माहिती दिलेली आहे, ते आपण सर्व माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे, व्हिडिओला शेवटपर्यंत आणि काळजीपूर्वक पहा मित्रांनो. जसं की मित्रांनो आपण सकाळीच माहिती मिळवली आहे की महाराष्ट्र शासनाच्या कारागृह विभागाअंतर्गत लिपिक, वरिष्ठ लिपिक, लघुलेखक निम्न श्रेणी तसेच तांत्रिक संवर्गातील गट क खालील नमूद केल्याप्रमाणे एकूण 255 पदांच्या सरळ सेवा भरतीकरिता अप्पर पोलीस महासंचालक व महानिरीक्षक कारागृह व सुधार सेवा महाराष्ट्र राज्य पुणे या कार्यालयाकडून महाराष्ट्रातील एकूण 36 जिल्ह्यांच्या केंद्रावर ऑनलाईन म्हणजे की कम्प्युटर बेस्ड परीक्षा घेण्यात येईल. तसेच मित्रांनो परीक्षा ही कोण घेणार आहे, IBPS घेणार आहे का TCS घेणार आहे, या संदर्भात देखील आपण माहिती जाणून घेणारच आहोत. तत्पूर्वी जाणून घेऊ आपण शैक्षणिक अर्हता काय आहे. तर जे लिपिक पद आहे ज्यासाठी 125 जागा आहेत, यासाठी कोणत्याही शाखेची पदवी चालणारी आहे, फक्त ती मान्यताप्राप्त विद्यापीठाची असावी. कोणत्याही शाखेची या ठिकाणी तुम्ही पदवी जे की BA असो तुमचं, BCom असो किंवा BSc काही असो, तुम्ही या ठिकाणी पात्र ठरू शकणारे आहात. त्यानंतर वरिष्ठ लिपिक यासाठी 31 जागा आहेत, यासाठी जी शैक्षणिक अर्हता आहे ती आहे फक्त मान्यताप्राप्त विद्यापीठाची जे की पदवी, म्हणजे की सेम BA, BCom, BSc कोणी पण यासाठी अर्ज करू शकतो, फक्त ग्रॅज्युएशन झालेलं असणं आवश्यक आहे. त्यानंतर आहे जे की लघुलेखक निम्न श्रेणी यासाठी 4 पदे आहेत. तर यासाठी जे आहे जे की SSC किंवा समतुल्य परीक्षा उत्तीर्ण तसेच शॉर्ट हँड उत्तीर्ण स्पीड जे की 100 प्रतिशब्द मिनिट व टाईपरायटिंग उत्तीर्ण जे की मराठी इंग्लिश 40 म्हणजे 30-40 तुमच्यासाठी या ठिकाणी जो की टायपिंग असणं आवश्यक आहे लघु लेखक निम्न श्रेणीसाठी. त्यानंतर मिश्रकचं पद आहे, त्यासाठी 27 जे की पदे आहेत, यासाठी SSC किंवा HSC किंवा तत्सम व औषध व्यवसायाची पदविका किंवा पदवी उत्तीर्ण तसेच पंजीकृत औषध व्यावसायिक म्हणून बॉम्बे स्टेट फार्मसी काउन्सिलला नाव नोंदणी आवश्यक आहे. म्हणजे की तुमचं फार्मसी बॅकग्राऊंड असेल तर तुम्ही त्या ठिकाणी पात्र आहात. त्यानंतर आहे शिक्षक, शिक्षकासाठी जे की 12 पदे आहेत आणि यासाठी म्हटलं आहे HSC, HSC किंवा तत्सम व शिक्षण पदविका उत्तीर्ण जे की प्रौढ शिक्षण वर्ग चालवण्याचा पूर्ण अनुभव असल्याचा प्राधान्य. जर तुमच्याकडे समजा प्राधान्य म्हणजे तुमच्याकडे समजा एक्सपिरियन्स सर्टिफिकेट असेल, तुम्ही शिकवलेले असाल कोण्या प्रायव्हेट कॉलेजवर किंवा शाळेवर, त्याचं एक्सपिरियन्स सर्टिफिकेट असेल तर अजून बेटर या पदाकरिता. आणि यासाठी देखील फक्त 10वी आणि 12वी पास असाल किंवा तुम्ही जर शैक्षणिक पदवी झाली असेल याच्यामध्ये तुम्ही त्या ठिकाणी देखील पात्र ठरणारे आहात. त्यानंतर सहावं जे आहे ते शिवणकाम निदेशक, यासाठी 10 जागा आहेत. यासाठी SSC किंवा महाराष्ट्र तंत्र शिक्षण विभागाचे अथवा समतुल्य मास्टर टेलर प्रमाणपत्र तसेच टेलरिंग फर्ममध्ये 2 वर्षाचा प्रत्यक्ष कामाचा व व्यावहारिक कामाचा अनुभव असल्याचं प्रमाणपत्र आवश्यक आहे यासाठी. त्यानंतर आहे सुतारकाम निदेशकासाठी 10 जागा आहेत. यासाठी देखील सेम त्या प्रकारे आहे, जे की सुतारकाम व्यवसायातील 2 वर्षाचा प्रत्यक्ष व किंवा व्यावहारिक व्यवसाय अनुभव असणं आवश्यक आहे यासाठी. त्यानंतर आहे प्रयोगशाळा तंत्रज्ञ, यासाठी 8 जागा आहेत. तर यासाठी म्हटलं आहे की भौतिक व रसायन हे विषय घेऊन शास्त्र शाखेची इंटरमिडिएट परीक्षा अथवा HSC उत्तीर्ण आणि शासनमान्य प्रयोगशाळा तंत्राचे 1 वर्षाचे जे की प्रशिक्षण उत्तीर्ण झाल्याचे प्रमाणपत्र आवश्यक आहे. म्हणजे तुमचं जे फिजिक्स आणि केमिस्ट्री या संदर्भाचे विषय असणं आवश्यक आहे. तुम्ही ज्यामध्ये उत्तीर्ण झाला असाल म्हणजे 12वी वगैरे सायन्स बॅकग्राऊंड असणे यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. त्यासोबतच 1 वर्षाचं प्रशिक्षण उत्तीर्ण अनुभव प्रमाणपत्र देखील तुम्हाला त्या ठिकाणी द्यावं लागणार आहे. त्यानंतर बेकारी निरीक्षक यासाठी 4 जागा आहेत आणि यासाठी जे आहे शैक्षणिक पात्रता जे की SSC Maharashtra तंत्र शिक्षण विभागाची अथवा समतुल्य बेकरीमध्ये आणि कन्फेक्शनरीमध्ये क्राफ्टमॅनशिपचे प्रमाणपत्र तसेच बेकरी उद्योगामध्ये लागणाऱ्या कच्च्या मालाचा हिशोब ठेवण्यासाठी सक्षम असल्याबाबत व प्रत्यक्ष कामाचा 2 वर्षाचा अनुभव असणे आवश्यक आहे. त्यानंतर 10वं पद आहे जे की <clears throat> तानाकारसाठी जे की 6 जागा आहेत आणि हे जे आहे याचं शैक्षणिक पात्रता SSC किंवा HSC व महाराष्ट्र तंत्र शिक्षण विभागाची अथवा समतुल्य तानाकार प्रमाणपत्र तसेच विविध प्रकारच्या वॉर्पिंग मशीनवर सूत किंवा रेशीम कारखान्यात प्रत्यक्ष काम केल्याचा 2 वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. त्यानंतर विणकाम निदेशक ज्यासाठी 2 जागा आहेत. तर यासाठी शासनमान्य संस्थेमधून विणकाम टेक्नॉलॉजी प्रमाणपत्र तसेच 2 वर्षाचा प्रत्यक्ष कामाचा व्यावहारिक अनुभव आवश्यक आहे या ठिकाणी मागण्यात आलेला आहे. त्यानंतर आहे 12वं जे की समरकला निरीक्षक, यासाठी 2 जागा आहेत आणि यासाठी जे आहे SSC किंवा महाराष्ट्र तंत्रशिक्षण विभागाचे अथवा समतुल्य फुटवेअर निर्मितीचे प्रमाणपत्र, समरकला उद्योगासाठी आवश्यक कच्चा मालाचा हिशोब ठेवण्यास सक्षम असणे आवश्यक आहे. त्यासोबतच 2 वर्षाचा अनुभव देखील मागलेला आहे. त्यानंतर आहे यंत्रनिरीक्षक, यासाठी देखील 2 जागा आहेत. यासाठी म्हटलं आहे SSC किंवा महाराष्ट्र तंत्र विभागाचे यांत्रिकी मेकॅनिक्स प्रमाणपत्र व प्रत्यक्ष कामाचा 3 वर्षाचा अनुभव आवश्यक आहे या पदासाठी देखील. त्यानंतर आहे निटिंग अँड विनिंग जे की निर्देशक, यासाठी एकच जागा आहे आणि यासाठी देखील SSC HSC Maharashtra तंत्र विभागाचे अथवा समतुल्य विविंग टेक्नॉलॉजी प्रमाणपत्र व कॉर्पोरेट उद्योगात प्रत्यक्ष कामाचा 2 वर्षाचा अनुभव मागण्यात आलेला आहे. त्यानंतर करवत्या हे पद आहे, यासाठी एकच जागा आहे आणि यासाठी चौथी उत्तीर्ण व सॉ मिलमध्ये स्वायर कामाचा 1 वर्षाचा प्रत्यक्ष अनुभव मागण्यात आलेला आहे. त्यानंतर आहे लोहार काम निरीक्षक, यासाठी एकच जागा आहे आणि यासाठी देखील SSC किंवा HSC जे की समतुल्य शिक्षण आवश्यक आहे आणि त्यासोबतच लोहार कामासंदर्भित जे की शीट मेल व मेटल टीन स्मिथ व वर्क किंवा मेटलचे प्रमाणपत्र तसेच धातू उद्योगातील प्रत्यक्ष कामाचा 3 वर्षाचा अनुभव मागण्यात आलेला आहे. त्यानंतर 17वं पद आहे कातारी, यासाठी एकच जागा आहे आणि यासाठी SSC किंवा महाराष्ट्र तंत्र शिक्षण विभागाचे अथवा समतुल्य कातरी किंवा टर्नर प्रमाणपत्र व कारखान्यात प्रत्यक्ष कामाचा 3 वर्षाचा अनुभव आवश्यक असून टर्नरसाठी आवश्यक कच्च्या मालाचा हिसाब ठेवण्यास सक्षम असणे आवश्यक आहे, असं जे या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. अशी मित्रांनो जे की पात्रता आहे जे की वेगवेगळ्या पदांकरताची, जर तुम्ही यापैकी कोणत्याही पदाकरता इंटरेस्टेड असाल किंवा तुमची ती पात्रता मॅच होत असेल तर तुम्ही यासाठी बिनधास्त अर्ज करू शकता. त्यानंतर पुढील पद आहेत गृहप्रवेशक, यासाठी एक जागा आहे आणि यासाठी SSC इंग्रजी विषयासह उत्तीर्ण, कनिष्ठ प्राथमिक शिक्षण प्रमाणपत्र अथवा पदविका शिक्षण प्रमाणपत्र जे की प्रौढ शिक्षण वर्ग आयोजित करण्यासाठी असेल, जे की उच्च शिक्षण. त्यानंतर आहे पंजाब व गालिचा निरीक्षक, यासाठी एकच जागा आहे आणि यासाठी SSC Maharashtra तंत्र शिक्षण विभागाचे अथवा समतुल्य विणकाम प्रमाणपत्र तसेच पंजा आणि गालिचा निर्माणाबाबत प्रत्यक्ष कामाचा 2 वर्षाचा अनुभव असणं आवश्यक आहे. त्यानंतर आहे ब्रेल लिपी निदेशक, यासाठी देखील एकच जागा आहे आणि यासाठी म्हटलं आहे SSC किंवा शासनमान्य अंध शिक्षण प्रमाणपत्र तसेच शासनमान्य किंवा अनुदानित अंधशाळेत शिक्षक म्हणून काम केल्याचा अनुभव असणं आवश्यक आहे, म्हणजे की हे अंध व्यक्तींसाठी आहे. त्यानंतर जोडारी, यासाठी देखील एकच जागा आहे. यासाठी म्हटलेलं आहे की SSC किंवा महाराष्ट्र तंत्र शिक्षण विभागाचे अथवा समतुल्य फिटर प्रमाणपत्र तसेच प्रत्यक्ष कामाचा 2 वर्षाचा अनुभव या ठिकाणी मागण्यात आलेला आहे. त्यानंतर आहे जे की प्रिपरेटरी, यासाठी एकच जागा आहे आणि यासाठी म्हटलं आहे SSC Maharashtra तंत्र शिक्षण विभागाचे अथवा समतुल्य वायपिंग, सायझिंग, वायडिंग प्रमाणपत्र व प्रत्यक्ष कामाचा 2 वर्षाचा अनुभव या ठिकाणी मागण्यात आलेला आहे. त्यानंतर आहे मिलिंग पर्यवेक्षक, यासाठी देखील सेमच आहे, जे की SSC व महाराष्ट्र तंत्र विभागाचा समतुल्य अथवा उलन टेक्निशियन प्रमाणपत्र या ठिकाणी तुम्हाला मागण्यात आलेला आहे, त्यासोबत 2 वर्षाचा अनुभव. त्यानंतर आहे शारीरिक कवायत निदेशक, यासाठी एकच जागा आहे आणि यासाठी म्हटलं आहे जे की SSC किंवा शारीरिक कवायत पदविका उत्तीर्ण किंवा समकक्ष DDPE Kandivali अथवा तत्सम महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त पदवी प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. त्यानंतर शारीरिक शिक्षण निदेशक, यासाठी एकच जागा आहे आणि यासाठी म्हटलं आहे SSC शारीरिक शिक्षण उत्तीर्ण प्रमाणपत्र अथवा BT पदवी उत्तीर्ण अथवा तत्सम महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त जे की प्रमाणपत्र असल्यास प्राधान्य देणे आवश्यक आहे. यासाठी मित्रांनो जे की एकूण तब्बल 25 वर्गातील पदे भरले जाणार आहेत आणि यासाठी जे आहे 255 जागा ठेवण्यात आलेल्या आहेत. प्रत्येक पदाकरता सविस्तर व वेगळं शैक्षणिक अर्हता या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे, जे की आपण या पदांची सविस्तर काही आपण माहिती मिळवलेली आहे. जर तुम्हाला यासाठी कोणत्याही पदाकरता अर्ज करावायचा असेल तर त्यासमोरील जी त्यांनी शैक्षणिक पात्रता ठेवलेली आहे ती तुम्ही पात्र असणं आवश्यक आहे. त्यासोबतच इतर या ठिकाणी समांतर आरक्षण देखील मित्रांनो या ठिकाणी देण्यात आलेलं आहे, जे की वेगवेगळ्या कॅटेगरीसाठी वेगवेगळ्या प्रकारचं समांतर आरक्षण लागू करण्यात येत असतं. आणि मित्रांनो जे काही कॉमन पदं आहेत ज्यामध्ये जे आहे कोणतीही पदवी असणारी पदे जे की वरील दोनच पदे आहेत ज्यामध्ये फक्त तुम्ही अर्ज करू शकता. लिपिक आणि कनिष्ठ लिपिक या पदाकरता कोणत्याही बेसिकवर तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल तुम्ही डायरेक्टली अर्ज करू शकता. त्यानंतर पात्रतामध्ये भारतीय नागरिकत्व आणि वयोमर्यादामध्ये जे आहे कमीत कमी 18 वर्ष तर जास्तीत जास्त जे की 38 वर्षापेक्षा जास्त नसावे या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे. आणि मित्रांनो, जी वयोमर्यादा गणण्याचा दिनांक आहे तो 1/1/2024 असणार आहे. म्हणजे की जेव्हा ही जाहिरात प्रसिद्ध झाली तेव्हापासूनच वय गणल्या जाणार आहे. आणि त्यासोबतच जसं की मित्रांनो महत्त्वाचं आहे एज रिलॅक्सेशन देखील तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. त्यानंतर परीक्षा स्वरूप या ठिकाणी पाहून घ्या. परीक्षा स्वरूप काय असणार आहे तर परीक्षा स्वरूप जे आहे जे की लिपिक व वरिष्ठ लिपिकसाठी सेम आहे, ज्यामध्ये 25 प्रश्न असणार आहेत प्रत्येक टॉपिकचे, एकूण म्हणजे की 100 प्रश्न आणि 200 गुण असणारे आहेत. एका प्रश्नाला 2 गुण असतील. या प्रकारे जे आहे 100 प्रश्न असतील आणि 200 गुणाची तुमची परीक्षा होणारी आहे. तर बाकी इतर पदांकरता देखील सेम त्याच प्रकारचा, फक्त थोडक्यामध्ये पॅटर्न वेगळा असणार आहे. जसं की लघुलेखक श्रेणीमध्ये पाहू शकता जे की मराठीचे 15 प्रश्न आहेत, इंग्रजीचे 15 प्रश्न आहेत, सामान्यांचे 15 प्रश्न आहेत आणि बुद्धिमत्ता चाचणी व अंगणीचे 15 प्रश्न असणारे आहेत. असे जे आहे जे की एकूण जे पाहिलं ज्यामध्ये गुणसंख्या वेगवेगळी आहे, जे की एका प्रश्नाला 2 या ठिकाणी मिळालेला आहे. एकूण म्हणजे की 60 प्रश्न असणारे आहेत आणि 120 गुणाची तुमची परीक्षा जी आहे या ठिकाणी होणारी आहे. बाकी जे आहे थोडक्यात तांत्रिक त्या ठिकाणी तुम्हाला विचारलं जाणार आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता लघुलेखक निम्न श्रेणी व तांत्रिक संवर्गातील जे की उक्त नमूद क्रमांक 4 ते 25 मधील सर्व पदांकरता 80 गुणांची व्यावसायिक चाचणी घेण्यात येईल. तथापि जे उमेदवार प्रथम परीक्षेत 45% गुण प्राप्त करतील अशा उमेदवारांना व्यावसायिक चाचणी करता देण्यात येईल, म्हणजे की बोलवण्यात येईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे की ते टेक्निकलचे भाग झाले, फक्त 2 जर हे आपण पद सोडलं जे की लिपिक आणि वरिष्ठ लिपिक आणि जे की लिपिक या पदांकरताचे, तर बाकी सर्वांकरता याकरता टेक्निकल असणार आहे, जे की उर्वरित पदांसाठी असणार आहे, म्हणजे की उर्वरित गुणांसाठी असणार आहे. म्हणजे की 40 प्रश्न हे तुम्हाला टेक्निकलचे परीक्षेमध्ये विचारली जाणारे आहे. तर टेक्निकलचा सविस्तर अभ्यासक्रम ते आपण लवकरच घेऊन येऊ मित्रांनो, ज्यामध्ये आपण सर्व काही आपण माहिती जाणून घेणार आहोत. आणि त्यासोबतच मित्रांनो ही भरती जी आहे TCS मार्फत घेतली जाणारी आहे, हे सर्वात महत्त्वाचं आहे. तर TCSद्वारे ही भरती जी आहे मित्रांनो परिपूर्ण केली जाणारी आहे. आता ही नव्याने येणारी जाहिरात आहे आणि त्यामुळे TCSवर देखील बऱ्याच प्रकारचा मागील परीक्षांचा लोड आहे, त्यामुळे ही परीक्षा बऱ्याच प्रमाणात पुढे जाऊ शकते. त्यामुळे मित्रांनो TCSवर आता तुम्ही TCS पॅटर्ननुसार अभ्यासक्रम तुम्हाला याचा चालू करावा लागणार आहे. आणि पाहू शकता या ठिकाणी परीक्षा फी काय म्हटलेलं आहे, तर परीक्षा फीमध्ये लिपिक व तांत्रिक संवर्गातील उक्त नमूद सर्व पदांकरता प्रत्येकी खुला प्रवर्गासाठी 1000 आणि राखीवसाठी 900 रुपये, जसं की इतर सरळ सेवा भरतींना ठेवण्यात आलेलं आहे त्याच प्रकारे या ठिकाणी ठेवण्यात आलेली ही फी जी आहे ती आहे मित्रांनो. आणि त्यासोबतच सर्वात महत्त्वाचं जे की आपण सकाळच्या व्हिडिओमध्ये ही अपडेट पाहिली होती, ज्यामध्ये सांगितलं होतं की परीक्षा फी जी जेवढी आहे ती तेवढीच असेल, म्हणजे की 1000 आणि 900 एवढीच असेल. आणि यामध्ये देखील मित्रांनो त्यांनी तेवढीच मेन्शन केले आहे. माजी सैनिकांना या ठिकाणी कसल्या प्रकारचं जे आहे शुल्क आकारला जाणार नाही आहे, तर या ठिकाणी ते डायरेक्टली या ठिकाणी अर्ज करू शकतात. तर अर्ज सादर करण्याचा दिनांक जे की आजपासून सुरू झालेला आहे त्याचे अर्ज आणि जे आहे शेवटची तारीख ती आहे 21 जानेवारी आहे. 21 जानेवारीपर्यंत याची तुम्ही ऑनलाईन अर्ज जे मित्रांनो पाठवू शकता. तर मित्रांनो, अशी होती ही जाहिरात. या जाहिरात संदर्भात तुमच्या मनात काही डाऊट असतील किंवा प्रश्न असतील, खाली कमेंट बॉक्समध्ये मित्रांनो कमेंट करून तुम्ही आम्हाला विचारू शकता किंवा आपला जो ऑफिशियल टेलिग्राम ग्रुप आहे तो देखील मित्रांनो तुम्ही जॉईन करून घ्या. त्या ठिकाणी देखील तुम्हाला या सविस्तर जाहिरातीची PDF मित्रांनो उपलब्ध करून देण्यात येणारी असेल. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलनुसार सबस्क्राईब करून घ्या आणि तुमच्या मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर करा मात्र विसरू नका. व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मित्रांनो बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.